कोबीला नाक मुरडणारे देखील किलो किलोने कोबी एकटेच खातील इतका स्वादिष्ट आज आपण कोबीचा नाश्ता तयार केलेला आहे. मुलांच्या डब्यासाठी किंवा दोन्ही वेळच्या जेवणासाठी देखील तुम्ही हा नाश्ता तयार करू शकता. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेला आहे एक कप जाड तांदूळ. तांदूळ तुम्ही कुठलाही वापरू शकता जो तुम्ही रेग्युलर तांदूळ वापरता. इथे मी रेशनचा जाड तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने चोळून चोळून हा तांदूळ मी नळाखाली तीन ते चार वेळा धुवून घेतलेला आहे. आता तांदूळ बुडतील इतकं आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि तासभर ह्याला झाकून ठेवायचं आहे. तर वेळ असेल तर तुम्ही रात्रभर देखील ह्याला भिजत ठेवू शकता. एक तासभरानंतर तांदूळ छान फुलून आलेला आहे. पहा, इथे मस्त असा तांदूळ फुललेला आहे. आता ह्यातलं पाणी आपण काढून टाकूया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ आपण काढून घेऊ. तुम्हाला जर सकाळी हा नाश्ता तयार करायचा असेल तर तुम्ही आदल्या दिवशी रात्री देखील तांदूळ भिजत घालू शकता. त्यामुळे तांदूळ चांगला फुलला जाईल आणि तुमचा नाश्ता जो आहे तो अतिशय सुंदर तयार होईल. आता इथे मी घेतलेला आहे एक कच्चा बटाटा, मध्यम आकाराचा एक बटाटा मी किसून घेतलेला आहे. ह्याऐवजी तुम्ही एक उकडलेला बटाटा घातला तर नाश्ता तुमचा अजूनही छान मऊसूत तयार होईल. यानंतर ह्यामध्ये आपण मिरची, लसूण आणि आलं घातलेलं आहे. तर इथे मी दोन मिरची, चार लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. दहा ते बारा काळी मिरी घेतलेली आहेत आणि पाव कप दही आपण इथे घेतलेला आहे. आता दहीच्याच कपामध्ये मी इथे पाणी घातलेलं आहे आणि पाव कप पाणी देखील घातलेलं आहे. आता पाणी आपल्याला इथे जास्त वापरायचं नाही आहे, अगदी बेताचं पाणी वापरायचं आहे आणि मस्त अशी स्मूथ पेस्ट आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत कोबी. तर इथे मी अर्धा कोबी घेतलेला आहे. हा कोबी आपल्याला चांगला किसून घ्यायचा आहे. तर इथे मी एक कप कोबी चांगला किसून घेतलेला आहे. किसून घ्यायचा म्हणजे मग कोबी ह्यामध्ये भरपूर येतो. तर इथे मी असा भरपूर कोबी घेतलेला आहे. आता यामध्ये जर तुम्हाला भाज्या घालायच्या असतील तर तुम्ही घालू शकता, नाहीतर मग नाही घातलं तरीसुद्धा छान नाश्ता तयार होतो. तर इथे मी आता थंडी आहे त्याच्यामुळे गाजर भरपूर आहे म्हणून गाजर घेतलेला आहे. सिमला मिरची बारीक चिरलेली घेतलेली आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. तर अशा काही आवडीच्या ज्या भाज्या असतील त्या तुम्ही ह्यामध्ये वापरू शकता आणि भाज्यांचं प्रमाणही तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे सर्व आपल्याला आता व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. मात्र हे जे पीठ आहे किंवा हे जे बॅटर आहे ते आपल्याला जाडच ठेवायचं आहे, ते जास्त पातळ असता कामा नये, नाहीतर मग तुमचा नाश्ता व्यवस्थित तयार होणार नाही. तर ह्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. मी फक्त इथे पाव कप पाणी इथे वापरलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिसळून झालेलं आहे. आता यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ.
भाजलेल्या जिऱ्याची पावडर एक चमचा आणि हिंग घातलेला आहे आपण पाव चमचा आणि हे सर्व व्यवस्थित मिसळून घेऊया. इथे आपल्याला मसाले वगैरे काही वापरायचे नाहीत, त्यामुळे आपण काळी मिरी आणि मिरची वापरलेली आहे. तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे आता हे सर्व व्यवस्थित मिसळून झालेलं आहे. बघा, बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, ते जाडच आहे, जास्त पातळ आपल्याला हे बॅटर तयार करायचं नाही. पाव चमचा मी इथे बेकिंग सोडा घातलेला आहे, तर तुम्ही त्याऐवजी इनो देखील वापरू शकता आणि अर्धा लिंबूचा रस आपण ह्यावर घातलेला आहे, म्हणजे बेकिंग सोडा चांगला ॲक्टिव्ह होईल आणि आपला जो नाश्ता आहे तो चांगला मस्त असा फुलेल, जाळीदार तयार होईल. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिसळून घेऊया आणि यानंतर आपण आपला नाश्ता तयार करूया. इथे मी घेतलेली आहे कढई, तर तुम्ही पॅन देखील वापरू शकता. आणि ह्यामध्ये मी आता दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि पसरवून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत थोडेसे तीळ. तीळ घातल्याने चांगली चव वाढते आणि दिसायलाही सुंदर दिसतं. आता आपण जे पीठ तयार केलं होतं ते ह्यामध्ये घालायचं आणि चांगलं पसरवून घ्यायचं. तर जास्त जाडही नाही आणि जास्त पातळ नाही असं हे पसरवून घ्यायचं आहे आपल्याला आणि समान करायचं आहे, व्यवस्थित त्याला आकार द्यायचा आहे. याला तुम्ही कोबीचं उत्तप्पम पण म्हणू शकता किंवा मग कोबीचा चिला म्हणू शकता. आता हे पसरवून झाल्यानंतर ह्यावर झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनटं चांगलं ह्याला शिजू द्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनी झाकण मी इथे काढलेलं आहे आणि त्याची वरची बाजू थोडीशी कोरडी झाली पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. वरून थोडंसं तेल घातलेलं आहे मी, कारण वरची बाजू देखील आपल्याला चांगली क्रिस्पी तयार करून घ्यायची आहे. आणि आता ह्याला आपण उलट करूया. या पद्धतीने असं उलट करून घ्यायचं आणि दोन्ही साईडने चांगलं खरपूस आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे मग वरून मस्त असं क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट जाळीदार असं हा चिला म्हणा किंवा मग उत्तप्पम म्हणा तयार होणार आहे. तर हा कोबीचा नाश्ता अतिशय स्वादिष्ट लागतो. यात भरपूर भाज्या आहेत, तर मुलांना नाश्त्यासाठी तुम्ही हे तयार करून देऊ शकता, दोन्ही वेळच्या जेवणासाठी तयार करू शकता किंवा मग टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हा नाश्ता तयार करू शकता. तर आता हा मस्त आपला चिला तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी आता दुसरा चिला तयार करणार आहे. आता हा नाश्ता तुम्ही दहीसोबत खाऊ शकता किंवा मग तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा एखादी चटणी तयार करून घेऊ शकता. नुसताही छान लागतो, थंड झाला तरीसुद्धाही हा छान लागतो. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.